समर्थ रामदास स्थापित अकरा मारुतींचे दर्शन करण्याचा आमचा संकल्प होता. त्याप्रमाणे पहिल्या दिवशी आम्ही सात मारुतींचे दर्शन केल्यानंतर आज चाललो होतो आठव्या मारुतीच्या दर्शनाला, बहे बोरगावच्या मारुतीच्या दर्शनाला. आम्ही मच्छिंद्रनाथांचे दर्शन केले मच्छिंद्रगडावर जाऊन आणि आपण आम्ही आता चाललो आहे बहे बोरगावला. रस्ता खूप छान आहे, निसर्ग खूप सुंदर आहे वाटेत. लवकरच आम्ही इथे पोहोचलो. कृष्णा नदीच्या ब्रिजवरून आम्ही दुसऱ्या बाजूला जात आहोत. पण आमची ती चूक होती आमच्या नंतर लक्षात आलं, कारण कृष्णा नदीच्या ज्या बाजूने आम्ही आलेलो होतो त्या बाजूने सुद्धा त्या मंदिरात जाता येत होतं. खाली बांध होता, त्या बांधावरून त्या बेटाकडे जाण्याचा मार्ग होता. पण ते आमच्या सुरुवातीला लक्षात आलं नाही. आम्हाला हे जे समोर मंदिर दिसतंय तेच मंदिर हनुमंताचे असावे, प्रताप मारुतीचे असावे असं वाटलं. पण नंतर आमचा भ्रमनिरास झाला. पुढे गेल्यानंतर उजव्या साईडने आम्ही त्या बांधावर पोहोचलो. हाच तो कृष्णा नदीवरचा बांध.
बहेगावचा गणपती आहे.
पावसाळ्यात या बांधावर नदीचे पाणी असते, कृष्णा नदीचे पाणी असते आणि या ब्रिजवरून जाता येणे शक्य नसतं.
हात धर मी घेतो. उतरला.
जास्त पाऊस असेल, पूर असेल तर पाऊस इथे पाणी येतं.
हात धरला विटे.
काही लोक त्यावरूनही जायचा प्रयत्न करतात, पण ते मला वाटतं रिस्की आहे. पहा कशी नदी वाहते आहे.
ते
आम्ही जेव्हा गेलेलो त्यावेळी ऑगस्ट महिना होता, पाऊस तेवढा नव्हता त्यावेळी, तेव्हा तेथे जाणं शक्य होतं. त्या बांधावरून पुढे जायचे आहे आणि पुन्हा काटकोनात वळून बेटावर जायचे आहे. नदीमध्ये रामलिंग बेट तयार झालेले आहे.
सरळ चाल.
बाजूला कचरा येऊन अडकला दिसतो.
तिकडून तिकडे त्या मंदिरात जायचंय.
हा, याच्या समोर या कमानीतून जे दिसतंय त्या बाजूला एक मंदिर आहे, तेच आहे रामलिंग मंदिर, रामलिंग बेट.
वरून इकडून यायला पाहिजे होतं, जवळ होतं आपलं.
आणि तिथे दोन मंदिर आहेत, रामलिंग मंदिर आहे आणि दुसरं हनुमंताचे मंदिर आहे. आम्ही चाललोय तिकडे आता. दुसऱ्या बाजूने आलो असतो ना तर एवढं चालावं लागलं नसतं आम्हाला. हा, इथे मच्छीमारी चालली आहे पहा. मासेमारी करतायत काही हौशी लोक, जाळे टाकून मासे वर घेतायत. याने जे जाळं टाकलेलं आहे त्याच्यात त्याला काही मासे सापडलेत का पाहूया आपण.
नाही, याला काहीच सापडलेलं दिसत नाही. परत टाकतोय तो जाळं.
मासे मिळाले.
नाही, वर घेतलं त्याने, त्याच्यात काही नाहीये.
प्रयत्न चाललाय मासे काढणे. याला मासे मिळाले.
आणि हा जो दुसरा आहे त्याला मात्र हे बघा मासे मिळालेले आहेत. हा मासे दाखवतोय.
हे बघ मासे मिळाले.
हा चांगल्या प्रमाणे प्रकारे त्याला मासे मिळालेले दिसत आहेत. पण आम्ही देवदर्श देवदर्शनाला चाललो आहे, त्यामुळे इथे काही बघण्यात अर्थ नाही.
चला.
आम्ही पुढे चाललोय.
हम्म मस्त मिळाले त्याला.
नदी पहा, खूप छान आहे नदी.
नाव विसरलो.
पण इथे कचरा येऊन तिथे अडकलेला दिसतोय मोठ्या प्रमाणात या बांधाला. लोक अजूनही प्लॅस्टिक वगैरे मोठ्या प्रमाणात टाकतात आणि निसर्गाशी खेळत आहेत.
नजदीक आहे, उधर से दूर आहे हम.
आता इथून हा काटकोनात वळलेला मार्ग आहे.
काय ते
या
काय आहे ते मासेमारीची बोट आहे का ती?
ओंडके वाहत आहेत तिथे, नदीतून ओंडके वाहतात.
काय
मला पहिल्यांदा मच्छीमारीची काही बोट वगैरे वाटल्या, पण ओंडके वाहत आहेत तिकडे.
काय झालं? ओंडकेच आहेत फक्त.
आणि या कमानी खालून आपण सरळ जाणार आहोत रामलिंगा बेटाकडे. हे रामलिंग बेट कृष्णा नदीच्या पात्रातच तयार झालेले आहे. दोन्ही बाजूला कृष्णा नदीचा प्रवाह वाहतो आहे आणि हे मध्ये रामलिंग बेट आहे.
बेट बेटच आहे, नदीमध्ये असलेलं बेट आहे आपलं. हा,
कृष्णा नदी दुभंगलेली आहे या बेटामुळं आणि यांनी हा रस्ता सुद्धा किंवा ही वाट सुद्धा चांगली तयार केलेली आहे भाविकांना जाण्यासाठी.
नदीमधलं बेट आहे, बेट आहे नदीत. दोन बाजूने नदी जाते, बघ ना, या बाजूने जाते नदी.
पावसाच्या दिवसामध्ये इथे पूर वगैरे येत असतो आणि त्याच्यामुळं हे पाण्याचे पाणी इथे वर येत असतं आणि त्याचे अवशेष आपल्याला जागोजागी दिसत आहेत. या रस्त्यावर, या बांधावर मोठ्या प्रमाणात पाणी साचतं. खूप छान दिसते हे वातावरण, खूप छान आहे. या मंदिराकडे जाण्याचा रस्ता सुद्धा खूप सुंदर आहे. एक लक्षात ठेवायला पाहिजे, बऱ्याच व्हिडिओमध्ये आम्ही पाहिलं ते हे बेट किंवा हे मंदिर जे आहे ते जवळ आहे असं भासतं, पण तसं नाही आहे. प्रत्यक्षात आपल्याला बरंच काही बरंच चालावं लागतं इथे. जर सिनियर सिटीजन असतील तर त्यांनी निश्चितच विचार करावा की हे लक्षात घ्यावं की सुमारे एक एखादा किलोमीटर तरी आपल्याला या रस्त्यावरून चालावं लागेल.
चारो चारो तरफ ये है नदी है.
खूप छान वाटतंय, पण चालताना काही त्रास होत नाही.
मी गेलेलो त्यावेळी वातावरण मळब होतं. वातावरणात ऊन वगैरे असेल तर जरा चालताना प्रॉब्लेम होऊ शकतात. आता हे वर जे पाणी येतं ना, ते पाणी घालवण्यासाठी ना इथे त्यांनी हे जे वॉल आहे त्या वॉलला होल केलेले आहेत, भोकं पाडलेले आहेत आणि त्याच्यामुळं इथे पाणी साचून राहत नाही, पाणी निघून जातं.
मी फोटो घेतो ना मॅडम.
आता या जे रामलिंग बेट आहे आणि त्यावरील जी मंदिरं आहेत त्याची कथा मी तुम्ही तुम्हाला थोडक्यात सांगतो.
ये
प्रभू रामचंद्र जेव्हा लंकेला गेले आणि त्यांनी रावणाचा वध केला आणि रावणाचा वध करून सीतामाई समवेत आणि लक्ष्मणासमवेत ते ज्यावेळी अयोध्येला चालले होते तेव्हा वाटेत या ठिकाणी काही दिवस मुक्कामाला होते.
इथून आम्ही असं चालत चालत इथून असं इथून
उघड आहे पुढे.
आणि इथे मुक्कामाला असताना ते नेहमीप्रमाणे ध्यान साधना करत असत.
फायनली आम्ही जवळ आलेलो आहोत.
या बेटावर राहायचे आणि ध्यान साधना ते करायचे.
नदी
असेच एकदा एका दिवशी ते ध्यान साधना करत असताना खूप पाऊस झाला आणि कृष्णा नदीला पूर आला आणि कृष्णा नदीचं पाणी त्या बेटाकडे यायला लागलं.
त्याचा चालावं लागलं, पण छान काय ग,
तर मारुतीरायाने ते पाहिलं आणि स्वतः कृष्णा नदीच्या पात्रात उभे राहिले आणि आपले दोन्ही बाहू सरसावले आणि तो जो कृष्णा नदीचा प्रवाह आहे त्याला दोन भागात विभागले, उजव्या आणि डाव्या भागात.
पण बस छान वाटतं चालताना जरा एवढं चालल्यावर जरा बसायला. माकड बघ, मंकी भाई क्या करे भाई,
आणि त्याप्रमाणे कृष्णा नदी इथे विभाजित झाली आणि हे बेट तयार झाले. आणि प्रभू रामचंद्रांच्या ध्यान साधनेत कुठलाही खंड मारुतीरायांनी पडू दिला नाही.
माकड हे काय ग,
त्यामुळेच या बेटाला पाहू या नावाने बहे असे नाव पडलं. दोन्ही बहे सरसावून मारुतीरायाने हे बेट तयार केले आणि प्रभूच्या रामचंद्रांच्या ध्यान धारणेमध्ये कोणताही अडथळा येणार नाही याची ह्या श्रीराम भक्ताने काळजी घेतली. जेव्हा संत समर्थ रामदास इथे आले होते तेव्हा गावकऱ्यांनी ही कथा त्यांना सांगितली. तेव्हा त्यांनाही जाणवलं की हनुमंताचा इथे वास्तव्य असणारच, हनुमंताचा वास इथे असणार असं वाटून त्यांनी कृष्णा नदीमध्ये उडी मारली आणि त्यांनी हनुमंताचा जप केला. हनुमंत प्रसन्न झाले आणि त्यांना त्यांनी दर्शन दिले. त्यांना दर्शन दिल्यानंतर हनुमंत हनुमंताला रामदास म्हणाले, आपण इथेच मुक्कामास असा. त्यावेळी ते म्हणाले, सांप्रत काळात ते शक्य नाहीये, त्याच्याऐवजी माझ्या मारु माझ्या मूर्तीची स्थापना तू येथे कर. त्याप्रमाणे त्या नदीतच त्यांना मारुतीची मूर्ती सापडली आणि ती मूर्ती घेऊन समर्थ रामदास काठावर आले आणि त्यांनी या रामलिंग बेटावर रामलिंगाचे जे मंदिर आहे त्या मंदिराच्या मागच्या बाजूसच प्रताप मारुतीचे एक मंदिर उभारले आणि त्या मंदिरामध्ये ती मूर्ती ठेवली. आणि अशा प्रकारे या रामलिंग बेटावर समर्थ रामदासांनी अकरा मारुतीपैकी एक मारुती स्थापन केला.
तू इथेच थांब जरा वेळ.
अशा प्रकारे ही एक पौराणिक कथा आहे. आपल्याला वाटणार नाही नदीच्या पात्रामध्ये एवढा मोठा भूखंड किंवा एवढं मोठं बेट आहे आणि त्याच्यावर प्रभू रामचंद्राचे मंदिर आणि मारुतीचे मंदिर आहे.
This is Ramling Bet, Walwa, जिल्हा सांगली. सांगली जिल्ह्यात आहोत.
हे पहा, मंदिर आपल्याला दिसत आहेत.
स्थापित केलेल्या
हे जे समोरचे पहिले मंदिर आहे हे शिव रामलिंग मंदिर.
मारुतीच्या दर्शनाला बहे बोरगावच्या
तिथे शंकराचे लिंग आहे आणि
मारुतीने स्थापित केले हे राम मंदिर आहे.
रामलल्ला, सीतामाई आणि लक्ष्मण यांच्या प्रतिमा किंवा मूर्ती सुद्धा आहे.
पहिल्यांदा एक राम मंदिर आहे. हे आहे
हे रामलिंग मंदिर. आम्ही प्रथमतः रामलिंग मंदिरामध्ये प्रवेश केला. हे लिंग आहे,
हे राम मंदिर आहे.
शंकराचं लिंग आहे आणि मागच्या बाजूला
दोन आणले मारुती.
श्रीराम, सीतामाई आणि लक्ष्मण यांच्या मूर्ती आहेत.
हां, शंकराच्या घरात वाहत आहे.
हे पहा,
शंकराची पिंडी, श्रीराम आणि शंकर.
प्रभू रामचंद्र हे शंकराचे भक्त होते आणि त्याच्यामुळंच शंकराला रामेश्वर म्हणून सुद्धा नावाने संबोधण्यात येते. आणि ते नेहमीच श्रीराम श्रीरामचंद्र हे शंकराची उपासना करत असत.
हरी
आम्ही आत्ता आलोय त्याच्याच मागच्या बाजूला असलेल्या प्रताप मारुतीच्या मंदिरात
प्राणनाथा परोपकारी दुःखहारी भूतनाशकदायका दीनानाथा हरिरूपा पुण्या जगंधरा पाताल देवता हंता भूत सिंधुलेखना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यकर्ता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजांगे उचली बाहो आवेशे वत्सलापुढे काळाग्नी काळरुद्राग्नी दैत्यप्रतापसिंधे ब्रह्मांडी मालिनी हेमू आवळे ब्रह्मपंक्ती त्रिनेत्राग्नी सादया ज्वाळा भक्ती व्यापी उच्छले उर्वे माता.
आणि इथे नेहमीप्रमाणे आम्ही मारुती स्तोत्र म्हटलं. त्याच्याच बाजूला एक गणपतीचे मंदिर आहे छोटे. तिथे मारुती स्तोत्र लिहिलेलं पहा. आमचा सुयोग ते मारुती स्तोत्र वाचत आहे, पाहतोय तिकडे आणि आईला सांगतोय ते पहा म्हणून मारुती स्तोत्र लिहिलेलं आहे.
सुवर्ण पटिका चौकी
हे प्रताप मारुती बहे बोरगावचा
यावे चमत्कारे
समर्थ रामदासांनी स्थापित केलेला प्रताप मारुती.
आणिला मागुनी फेरा आला गेला हनुमती बलासी टाकुनी मागे गती श्री रघुनाथे अनुपासून ब्रह्मांडा एवढा तयासी सुवर्णा कैसी ब्रह्मांडं पाहिला असे आरक्त देखिले डोळा त्यासी वासिता वाहिला वाहे.
छान वातावरण आहे. भाविकांची खूप गर्दी इथे असते. हे गणेशाचे मंदिर,
सातवी जिल्हा आळंदी येथील दर्शने पेढरा वंद्या श्लोकी दाखिले.
मारुती मंदिर. मारुती स्तोत्र वाचून झाल्यानंतर हनुमान चालीसा सुद्धा सुयोगने मला वाचायला सांगितली आणि त्याप्रमाणे ती आम्ही वाचली. हे पहा, प्रताप मारुती बहे बोरगाव. सोळाशे त्रेपन्न मध्ये समर्थ रामदासांनी या मारुतीची स्थापना केलेली आहे. तुम्ही जर मारुतीच्या मूर्तीकडे पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की दोन्ही बाहू त्यांचे पसरलेले आहेत आणि ते नदीचे पात्र पकडण्यासाठी पसरलेले आहेत. कृष्णाकाठी बडे बहे निसर्गाचे देणं, कृष्णाकाठी बहे निसर्गाचं देणं, श्रीरामासाठी धावले हनुमान, असं वर्णन या बहेच्या मारुतीचे केलेले दिसते. हे सार्थ वर्णन आहे, कारण त्यांनी आपले बाहू पसरून नदीचे पाणी दोन्ही भागात विभाजले आणि त्याच्यामुळंच रामचंद्रांच्या ध्यानधारणेत कुठलाही खंड पडला नाही आणि हे रामलिंग बेट तयार झालं. छान बेटाचा परिसर सुद्धा खूप सुंदर आहे, मंदिरही छान आहे, बांधणी सुद्धा चांगली आहे. नदीचं पाणी वरपर्यंत कधीच येत नाही कारण हे बेट आहे. बघा किती छान दिसतंय मंदिर ते. प्रत्येकाने अवश्यपणे एकदा तरी या मंदिराला भेट दिली पाहिजे. वातावरण अतिशय प्रसन्न असतं. काही जास्त गर्दी नसते, भाविक इथे येत असतात, पण एवढे मोठ्या प्रमाणात काही गर्दी दिसत नाही इथे. आम्ही श्रावणात आलेलो आहोत आणि हा कपिला षष्टीचा योग म्हणता येईल की प्रभू रामचंद्रांचे आणि मारुतीरायांचे दर्शन आम्हाला असे होत होते.
चारी बाजूने फिरून आम्ही तिथली जी बाकीची मंदिरे आहेत त्यांचे सुद्धा दर्शन घेतले. आणि बराच वेळ तिथे थांबून मनसोक्त दर्शन घेऊन आम्ही आता पुढच्या प्रवासासाठी निघत आहोत. वाटेत थांबून थोडे फोटोसुद्धा आम्ही काढले. खूप छान वाटलं इथे या मंदिरात येऊन. आजच्या दिवसाचं हे आमचं पहिलं मंदिर आहे. आता याच्यापुढे आम्ही बत्तीस शिराळ्याला जाणार आहोत. आम्ही आता चाललोय परत त्याच बांधावरून. आणि आता जाताना आम्ही मात्र लांबचा रूट न निवडता आमची गाडी ड्रायव्हरला या बा या दुसऱ्या साईडला आणायला सांगितली होती. आणि जवळच हा बांध, या बांधावरून ते अंतर फार जवळचं आहे. हे पहा, मंदिर लांबून किती छान दिसतंय. बेटावर असलेलं हे मंदिर. ही कृष्णामाई. खूप बरं वाटलं आज इथे येऊन. पहिल्यांदा धाकधूक होती, जर पाऊस असेल तर या मंदिरात कसे काय जाणार अशी शंका होती. मात्र अजिबात पाऊस नव्हता. अतिशय कोरडं वातावरण होतं, त्यामुळं व्यवस्थित दर्शन आम्हाला घेता आलं. अशा प्रकारे हे दर्शन आमचं पूर्ण झालं आणि आम्ही पुढील प्रवासास निघालो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय जय रघुवीर समर्थ.